ग्रामीण भागात सध्या भात मळणीची कामं जोमात सुरू आहेत, पण बैलांची संख्या कमी झाल्यानं मळणीच्या कामासाठी शेतकरी यंत्रांवर अवलंबून राहू लागलेत. परंतु आधुनिक मळणी यंत्र सुद्धा वेळेवर मिळत नाहीत, शिवाय मजुरांची कमतरता आहे. त्यामुळे मळणीचं काम करण्यासाठी शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. अशा परिस्थितीत कागल तालुक्यातील साकेमधील शेतकऱ्यांना अनोखी शक्कल लढवून मळणीसाठी चक्क मोटरसायकलचा वापर केलाय. Kolhapur जिल्ह्यात सुगीचा हंगाम सुरू झालाय. खरीपातील भात पीक काढणीला आलं असून बळीराजा भात मळणीच्या कामात व्यस्त आहे. पण भात कापणी आणि मळणीसाठी शेतमजुरांची कमतरता जाणवतीये. कागल तालुक्यातील साके गावातील एका शेतकऱ्यानं शक्कल लढवत चक्क मोटरसायकलच्या साहाय्यानं भात मळणी करण्याचा प्रयोग केलाय. शेतात मोठी ताडपत्री हंतरून त्यावर कापलेलं भात पसरलंय. त्यावरच लहान खळं तयार करून मोटरसायकल फिरवून भाताच्या लोंबीमधील भात सहज वेगळं केलं जात आहे. या मळणी पद्धतीमुळे वेळ आणि श्रम दोन्हीची बचत होतीये. भात कापणीसाठी बहुधा महिला मजूर मिळतात. भात कापणीनंतर त्या लोखंडी खाटेवर भात बडवून मळणीचं काम करतात. हे काम श्रमाचं असल्यानं साकेमधल्या चंद्रकांत बाचणकर या शेतकऱ्यानं मोटरसायकलच्या साहाय्यानं मळणी करण्याची कल्पना सत्यात आणली आहे. या प्रयोगाचं सध्या चांगलंच कौतुक होत आहे.